सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, पाचवी स्कॉलरशिप परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा ग्रुपवर करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार बावीस या वर्षी जो जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला जो पेपर आला होता त्या पेपरमधील विद्यार्थ्यांनो दोन हजार बावीस सालच्या पेपरमधील गणित विषयाचं स्पष्टीकरण मुलांना आपण आजच्या तासिकेत पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मागील तासिकेत आपण काही प्रश्न पाहिले होती. चला आजच्या तासिकेत त्यापुढील प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूया. पहा विद्यार्थ्यांनो, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यासाठी आलेला तो प्रश्न आहे, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो की एका संख्येतून तिच्या अंकाची बेरीज वजा केली जाते, हाती आलेली संख्या नेहमीच विभाजित करता येते. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, हे जे प्रश्न आहे ते या प्रश्नांचं पेपर हा मुलांना सर्वप्रथम इंग्रजीमध्ये बनवला जातो आणि इंग्रजीमधून त्याला ट्रान्सलेट मराठीत केलं जातं. मग जेव्हा हा ट्रान्सलेट पेपर होत असतो तेव्हा त्यामध्ये वाक्यरचनेमध्ये थोडा बदल असतो, त्यामुळे असे प्रश्न नीट वाचून समजून घेणं अतिशय महत्त्वाचे आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, प्रश्न होता की अशी संख्या आहे की ज्या संख्येतील अंकाची जर आपण बेरीज केली आणि ती बेरीज त्या संख्येतून वजा केली तर ती संख्या नेहमी कोणत्या संख्येने विभाज्य असते हे मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचे. पहा विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर सोडवण्यासाठी आपण मान एक कोणती पण एक संख्या धरू शकतो. समजा विद्यार्थ्यांनो पंचवीस आहेत. पहा पंचवीस, या पंचवीस या संख्येतील अंक कोणते आहेत? दोन आणि पाच. दोन आणि पाचची बेरीज करा, किती आली? दोन पाच सात. मग पंचवीस मधून जर सात वजा केले तर उत्तर येईल अठरा. मग अठरा ही संख्या कोणत्या संख्येने विभाज्य असते कायमच? पहा अठरा ही संख्या या ठिकाणी पहा दोनने विभाज्य, पाचने विभाज्य नाही, आठने पण नाही आणि नऊने. दोन आणि नऊ हे दोन पर्याय आले. मग आपण अजून एक संख्या वेगळी घेऊन पाहूया. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पंधरा ही संख्या घेतली आपण. पंधरा या संख्येतील अंकाची बेरीज करा बरं, किती येते? तर पंधरा या संख्येतील अंकाची बेरीज एक आणि पाच झाले सहा, पंधरामधून सहा गेले उरले नऊ. मग आता नऊ ही संख्या कशाने विभाज्य? दोनने येईल का विभाज्य? नाही येत, तर नऊने विभाज्य येते. म्हणजे अशी संख्या की त्या संख्येतील अंकाची बेरीज करून त्यातून जर ते वजा केले तर ती संख्या नेहमी विद्यार्थ्यांना नऊने विभाज्य असते. विद्यार्थ्यांना दोन हजार तेवीसच्या पेपरचं स्पष्टीकरण पाहिलं, त्यामध्ये देखील असाच प्रश्न विद्यार्थ्यांना आलेला होता आणि दोन हजार बावीसला देखील हा प्रश्न आलेला आहे. त्यामुळे हे प्रश्न विद्यार्थ्यांना तुम्ही काळजीपूर्वक समजून घ्यायची आहेत.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे दोन हजार शंभरचा अविभाज्य गुणनखंड आहे. पहा विद्यार्थ्यांनो, परीक्षेला जेव्हा दोन हजार बावीसला पेपर आला, विद्यार्थ्यांना अभाज्य किंवा गुणनखंड हे दोन्ही शब्द नवीन वाटले आणि मुलं कन्फ्यूज झाले. उदाहरण खूप सोपं आहे, परंतु हे जे शब्द आहेत हे थोडे वेगळे शब्द आल्यामुळे मुलं काही त्यावेळेस कन्फ्यूज झाले होते. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं, अभाज्य, अभाज्य म्हणजे त्याची परत फोड होणार नाही असे गुणनखंड, गुणनखंड म्हणजे गुणाकार करता येणारी संख्या आणि त्यालाच इंग्लिशमध्ये प्राईम फ्रॅक्शन्स असं देखील म्हटलेलं आहे. तर मुलांनो, या पद्धतीने ह्या थोडक्यात आपल्याला काय करायचं आहे तर दोन हजार शंभर या संख्येला गुणाकाराच्या रूपात लिहायचं आहे आणि ज्या जे अंक आपण गुणाकाराच्या रूपामध्ये लिहिण्यासाठी वापरणार आहोत ते अभाज्य पाहिजे की त्या अंकाची परत फोड व्हायला नको. तर पाहता दोन हजार शंभरची फोड आपण या ठिकाणी मुलांना करणार आहोत. तर दोन हजार शंभरची फोड करण्यासाठी या ठिकाणी आपण या ठिकाणी दोन हजार शंभर या संख्येची जर फोड करायची असेल तर या ठिकाणी एकवीस आणि शंभरचा गुणाकारही मुलांना आपण या ठिकाणी लिहू शकतो. एकवीस गुणिले शंभर. त्यानंतर पहा एकवीसची फोड होईल या ठिकाणी तीन गुणिले सात, बरोबर आहे. एकवीसची फोड काय होणार, तीन गुणिले सात. त्यानंतर शंभरची फोड काय होणार, शंभरची फोड होईल दहा, दहा गुणिले दहा. त्यानंतर परत दहाची फोड मुलांना आपल्याला करावी लागेल. दहाची फोड होईल दोन गुणिले पाच आणि पुढच्या दहाची फोड होईल दोन गुणिले पाच. म्हणजेच पहा या ठिकाणी ही फोड या ठिकाणी झालेली आहे. आपण काय करूया, लहान अंक अगोदर घेऊया, म्हणजे मग आपल्याला ओळखायला देखील उत्तर सोपं जाईल. दोन दोन आलेले आधी घेतले, नंतर तीन अंक घ्यायचा, नंतर पाच अंक दोनदा आला म्हणून पाच आणि नंतर सात. तर अशा पद्धतीने एकवीसशेची फोड मुलांना आपल्याला करता येईल. आणि हे कुठं दिसतंय मग आपल्याला, पहा या ठिकाणी पंधराची फोड नाही केली, इथे पस्तीसची फोड नाही केलेली, परंतु पर्याय नंबर सीमध्ये हे अवयव अगदी योग्य दिसत आहेत, म्हणून सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे मुलांनो असणार आहे. मुलांनो, हा जर गुणाकार आपण करून पाहिला तर हा गुणाकार दोन हजार शंभरच येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतरच्या तासिकेतील पुढचा प्रश्न आपण पाहूया. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक पदावली सोडवण्यासाठी दिलेली आहे. ही पदावली सोडून या पदावलीचं उत्तर काय येत आहे ते मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, ही पदावली आता आपण स्टेप बाय स्टेप सोडून घेऊया.
सर्वप्रथम पहा या ठिकाणी कंसातील क्रिया आपण अगोदर सगळ्यात अगोदर ही कंसातली क्रिया करणार आहोत. मग कंसामध्ये काय, वीस भागिले पाच, वीसला जर पाचने भाग दिला भागाकार येईल चार. त्यानंतर विद्यार्थ्यांनो हे भागाकार चिन्ह तसंच हे दोन तसेच अधिक ह्या पुढच्या कंसातील क्रिया पाच, सोळा भागिले आठ, सोळाला जर आठने भागलं तर भागाकार दोन येतो. त्यानंतर गुणुले दोन अधिक दहाला जर पाचने भागलं तर भागाकार पाच दुने दहा, त्यानंतर गुणुले तीन अधिक दोन, तीन आणि दोन झालेत पाच. पा पहिली स्टेप झाली. आता दुसऱ्या स्टेपचं उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. या ठिकाणी भागाकाराची क्रिया अगोदर आहे म्हणून भागाकार आधी करून घेऊया. चारला दोनने भाग द्या, भागाकाराला दोन अधिक हा गुणाकार पण आपण या स्टेपला करू शकतो, बे दोन्ही चार अधिक बे पंचे दहा हा पण गुणाकार करून घेऊ शकतो. आता पहा बेरीज दोन आणि चार सहा, सहा आणि दहा सोळा. तर ही पदावली सोडवली तर आपल्याला सोळा उत्तर येईल आणि ते सोळा उत्तर पर्याय नंबर सी मध्ये आलेलं मुलांना आपल्याला दिसत आहे. या पद्धतीने हा प्रश्न मुलांना आपण सोडू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील एकोणपन्नासाव्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर पहा या ठिकाणी एकूण एकोणपन्नास क्रमांकाचा हा जो प्रश्न आहे बारा पूर्णांक एक छेद सोळा याचे दशांश सममूल्य म्हणजे काय? तर पहा मुलांनो, हा जो प्रश्न आहे हा लिहून घेऊया आपण अगोदर. या ठिकाणी प्रश्नात दिलेले आहे आपल्याला की बारा पूर्णांक एक छेद सोळा. आता पहा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना आपल्याला काढायचं आहे. यामध्ये पहा बारा पूर्णांक एक छेद सोळा याचं दशांश सममूल्य याचं रूपांतर मुलांना आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये करायचे. मग पहा आता मुलांना या ठिकाणी दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करण्यासाठी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हे बारा हे आहे असेच राहील आणि बाराच्या पुढे दशांश चिन्ह येईल. त्यानंतर आता एक छेद सोळा या ठिकाणी एकला सोळाने भाग दिल्यानंतर काय उत्तर येईल ते दशांशामध्ये पुढे उत्तर असणार आहे. तर आता पहा या ठिकाणी आपण प्रत्यक्ष एकला सोळाने भाग देऊन पाहूया. सोळाने एकला भाग जातोय का? नाही, म्हणून या ठिकाणी भाग जाईल शून्याचा. एकातून शून्य गेला, उरला एक. त्यानंतर वरून काही घ्यायला नाही म्हणून शून्य मनाने घेतला, म्हणून शून्य घेतला मनाने म्हणून दशांश चिन्ह द्यायचं. सोळाने दहाला भाग जात नाही कारण सोळापेक्षा दहा लहान आहे म्हणून परत शून्याचा भाग गेला. दहातून शून्य गेले, दहा तसेच, आणि अजून एक शून्य मनाने घेतला. आता पहा सोळाने शंभरला भाग द्यायचा आहे. सोळा पंच्याऐंशी, सोळ सख शहाण्णव, म्हणून सहाचा भाग गेला. शंभरमधून शहाण्णव गेले, उरले चार. एक शून्य घेतला. सोळ दुने बत्तीस, चाळीस मधून बत्तीस वजा करा, उरले आठ. या आठ वर एक शून्य ठेवले, लिहा ऐंशी झाले आणि सोळा पंचे ऐंशी, ऐंशी मधून ऐंशी गेले शून्य. मग भागाकार काय आलेला आहे विद्यार्थ्यांनो? भागाकार आलेला आहे शून्य दशांश शून्य सहा दोन पाच आणि हा पूर्णांक शून्य आहे, शून्य आणि बारा शून्य बाराच होत आहेत आणि पुढे दशांश चिन्हाच्या पुढे आहे शून्य सहा दोन पाच. हे उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नासाठी असणार आहे. आणि एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी मध्ये आलेलं मुलांना आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर दशांश अपूर्णांकात करण्यासंदर्भातील हा प्रश्न मुलांना आपण समजून घेतलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्नही अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. हा या प्रश्नामध्ये पहा तुम्हाला काय दिसतंय या ठिकाणी आता आपण समजून घेऊया. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पंधरा मीटर लांबीच्या एका खोलीतील फरसबंदीसाठी, आता पहा फरसबंदी म्हणजे फरशी बसवायची आहे, त्या ठिकाणी त्या खोलीची लांबी पंधरा मीटर आहे आणि जी फरशी आहे ती पंधरा सेमी बाय बारा सेमी आकाराच्या सात हजार पाचशे टाईल्स लागतात. तर खोलीची रुंदी किती? म्हणजे पहा मुलांनो, या उदाहरणात काय दिलंय, लांबी दिली खोलीची, नंतर फरशीची लांबी आणि रुंदी दिलेली आहे आणि फरच्यांची संख्या देखील दिलेली आहे. यावरून आपल्याला त्या खोलीची रुंदी किती असेल हे मुलांना काढायचे. मग खोलीची रुंदी काढण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला मुलांना या ठिकाणी एक गोष्ट करून घ्यावी लागेल की फरचीचं क्षेत्र बाजू ही सेंटीमीटरमध्ये दिलेली आहे, परंतु खोलीची लांबी मीटरमध्ये दिलेली आहे. तर ह्या मीटरला सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घेऊया. म्हणजे हे जे पंधरा मीटर आहेत मुलांनो, पंधरा मीटरचे आपल्याला सेंटीमीटर करावी लागणार आहेत. तर एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, मग पंधरा मीटर म्हणजेच एक हजार पाचशे सेंटीमीटर ही मुलांनो त्या खोलीची लांबी असणार आहे, म्हणजेच लेंथ असणार आहे. चला आता मुलांनो या ठिकाणी हा प्रश्न कसं सोडवायचा तर ते तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी जे सूत्र आहे ते सूत्र तुम्ही लक्षात घ्या. फरच्यांची संख्या या ठिकाणी टाईल्स दिल्यात तर आपण टाईलची संख्या असं पण म्हणू शकतो. फरच्यांची संख्या बरोबर खोलीचे क्षेत्रफळ, खोलीचे क्षेत्रफळ भागिले एका फरचीचे क्षेत्रफळ. या सूत्राचा वापर आपण करू शकतो. आता फरच्यांची संख्या किती आहे विद्यार्थ्यांनो? फरच्यांची संख्या आहे सात हजार पाचशे.
त्यानंतर पहा खोलीचं क्षेत्रफळ. खोलीचं क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी. मग लांबी किती आहे? एक हजार पाचशे आणि रुंदी दिलेली नाही म्हणून रुंदी आपण तसंच लिहून घेऊया. भागिले एका फरशीचं क्षेत्रफळ. एका फरशीचं क्षेत्रफळ म्हणजे एका फरशीची लांबी गुणिले रुंदी. फरशीची लांबी आहे पंधरा सेंटीमीटर आणि रुंदी आहे बारा सेंटीमीटर. अशा पद्धतीने हे समीकरण मुलांना तयार झाले. आता ह्या पद या ठिकाणी ही रुंदी आपल्याला काढायची आहे. तर पहा आता रुंदी काढण्यासाठी काय करायचं, या रुंदीला बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला तसंच ठेवू आणि इकडं हे जे सात हजार पाचशे आहेत हे सात हजार पाचशे तसेच, त्यासोबत इकडे छेद बा पंधरा गुणिले बारा हे अंशस्थानी जातील आणि एक हजार पाचशे हे छेदस्थानी येतील मुलांनो. आता या ठिकाणी आपण अतिसंक्षिप्त रूप दिलं की मुलांनो आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर मिळेल. पहा छेदाचे दोन शून्य गेले, अंशाचे दोन शून्य गेले, पंधरा एक पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर. पहा अशा पद्धतीने अतिसंक्षिप्त रूप या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता काय उरले पहा, पाच गुणुले पंधरा गुणुले बारा, यांचा आपल्याला गुणाकार करावा लागणार आहे. पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि बारा, पंच्याहत्तर आणि बारा यांचा आपण गुणाकार केला तर पहा पंधरा पाचशे पंच्याहत्तर गुणुले बारा हा गुणाकार आपण करूया. बारा पंचे साठ, चाळीस सहा, बारा साती चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी सहा नव्वद, म्हणजे नऊशे सेंटीमीटर ही खोलीची रुंदी असणार आहे. परंतु विद्यार्थ्यांना पर्याय हे मीटरमध्ये दिलेले आहेत म्हणून नऊशे सेमी म्हणजे किती मीटर होईल, तर एक मीटर म्हणजे शंभर सेमी, मग नऊशे सेंटीमीटर म्हणजेच नऊ मीटर मुलांनो त्या खोलीची रुंदी असणार आहे. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए मध्ये आलेलं आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने उदाहरणं मुलांनो आपल्याला समजून घेऊन सोडवता देखील आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे पुढचा प्रश्न आपण पाहूया. विद्यार्थ्यांनो परीक्षेला या प्रकारची उदाहरणं खूप जास्त येत आहेत, त्यामुळं या प्रकाराचा तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास ठेवा. तुम्हाला देखील जो अठरा तारखेला आपला पेपर होणार आहे त्या पेपरला या घटकावरील प्रश्न निश्चित येणार आहे मुलांनो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा एकावन्न क्रमांकाचा प्रश्न आता आपण पाहूया. तर एकावन्न क्रमांकाचा प्रश्न पहा, या ठिकाणी पदावली दिलेली आहे. ही पदावली मुलांना आपल्याला परत सोडवायची आहे. ही पदावली यापूर्वी देखील एक पदावली आता सोडवली आपण आणि आता परत दुसरी एक पदावली आहे. तर विद्यार्थ्यांनो पदावली ही अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण पदावलीवर देखील खूप जास्त प्रश्न विद्यार्थ्यांना परीक्षेला येत आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता आपण ही पदावली समजून घेत सोडूया. पहा पदावलीमध्ये सुरुवातीला काय दिले, एक छेद तेरा, त्यानंतर कंसामध्ये पहा काय, चौकटी कंस. आता यातील क्रिया करून घेऊ, गुणाकाराची क्रिया आधी होतील. तर हे सात अधिक तसेच बे पंचे दहा, त्यानंतर गुणुले अकरा तसेच अधिक दोन गुणुले तेरा हे आपण असंच लिहून घेऊया. चला आता पुढे पहा, एक छेद तेरा या चौकटी कंसातील आपल्याला या ठिकाणी दहा गुणुले अकरा ही गुणाकाराची क्रिया सर्वप्रथम करावी लागेल. दहा आणि अकराला गुणा गुणाकार येईल एकशे दहा अधिक तेर दुने सव्वीस. आता या ठिकाणी एक छेद तेरा या ठिकाणी यांनी चौकोन याच्यात गुणाकार कंस आणि एक छेद तेरामध्ये कोणतंच चिन्ह नाही, म्हणजे गुणाकारचं चिन्ह असतं. आता यांची बेरीज करून घेऊया. पहा एकशे दहा आणि सात झाले एकशे सतरा, एकशे सतरा आणि हे सहा एकशे तेवीस आणि वीस एकशे त्रेचाळीस, म्हणजे या तिघांची बेरीज मुलांना एकशे त्रेचाळीस यायला लागलेली आहे. आणि आता या ठिकाणी आता आपण अतिसंक्षिप्त रूप दिलं तर मुलांना आपलं उत्तर देखील इथं निघतंय. पहा तेरा एक तेरा, तेरा एक तेरा आणि तेरा एक तेरा. आता काय उरलं या ठिकाणी, एक गुणुले अकरा आणि एक गुणुले अकरा यांचा गुणाकार आला अकरा. म्हणून विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना असणार आहे. तर अशा पद्धतीने पदावली सोडवत असताना विद्यार्थ्यांनो संख्या दिलेली चिन्ह व्यवस्थित लिहित चाललो तर आपलं उदाहरण विद्यार्थ्यांनो नक्कीच बरोबर येत असतं. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढील बावन्न क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बावन्न क्रमांकाचा प्रश्न पहा, दोन सं अंकांच्या प्राकृतिक नैसर्गिक संख्या आहेत. पहा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला मी अगो यापूर्वीच सांगितलंय की दिलेला पेपर हा इंग्लिश भाषेमध्ये बनवलेला असतो आणि त्याचं ट्रान्सलेशन मराठीत होतं आणि त्या ठिकाणी मग ट्रान्सलेट होत असताना त्यामध्ये काही वाक्यरचनेमध्ये थोडे आपल्याला समजत नाही अशा पद्धतीने वाक्य तयार होतात, तर ती वाक्य आपल्याला वाचून समजून घ्यावी लागतात. तर प्रश्न काय, दोन अंकाच्या प्राकृतिक नैसर्गिक संख्या आहेत, म्हणजे थोडक्यात आपल्याला दोन अंकी पहा, दोन अंकी प्राकृतिक, प्राकृतिकला शब्द आहे नैसर्गिक, दोन अंकी नैसर्गिक संख्या किती अशा पद्धतीचा प्रश्न आहे. दोन अंकी नैसर्गिक संख्या किती आहेत, तर पहा दोन अंकी नैसर्गिक संख्या किती आहेत, तर यामध्ये दोन अंकी सर्वात लहान संख्या दहा आहे आणि दहा पासून नव्याण्णव पर्यंत दोन अंकी संख्या आहे. दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या संख्या ह्या दोन अंकी आहेत. यामध्ये किती संख्या येतात एकूण, तर दहा पासून नव्याण्णव पर्यंतचे अंक मोजली तर त्या नव्वद संख्या भरतात. किती संख्या भरतात मुलांनो, नव्वद संख्या भरतात. म्हणून दोन अंकी नैसर्गिक संख्या ह्या नव्वद आहेत.
म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी आहे. विद्यार्थ्यांनो, प्रश्न खूप सोपा होता, परंतु या ठिकाणी ह्या प्रश्नाची जी रचना केलेली आहे ही थोडी कन्फ्यूज करणारी होती. तुमच्या पेपरमध्ये देखील असेच काही विधानं विद्यार्थ्यांना येऊ शकतात, त्यावेळेस तुम्हाला ते विधान नीट वाचून तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर काढता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूया. तर पहा, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे एक दशांश अपूर्णांक दिलेला आहे आणि या दशांश अपूर्णांकापासून मुलांना आपल्याला अपूर्णांक तयार करायचा आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या दशांश अपूर्णांकापासून अपूर्णांक कसा तयार होईल ते मुलांना आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा विद्यार्थ्यांनो, दशांश अपूर्णांक काय आहे? शून्य शून्य दशांश शून्य सात दोन पाच हा जो दशांश अपूर्णांक आहे, या दशांश अपूर्णांकापासून आपल्याला अपूर्णांक तयार करायचा आहे. मग अपूर्णांक तयार करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, की या ठिकाणी जर तुम्ही पर्याय पाहिले तर पर्यायात प्रत्येक ठिकाणी चार आलेला आहे. प्रत्येक पर्यायात छेदाच्या संख्येत चार हा अंक आलेला आहे. मग काय करायचं, तर छेदाच्या अंकात चार येण्यासाठी हा जो अपूर्णांक आहे याच्या छेदस्थानी एक लिहा आणि या ठिकाणी अंश आणि छेद ह्या दोघांनाही चार ने गुणायचे. अंश आणि छेद ह्या दोघांनाही चार ने गुणायचं. का गुणायचं? कारण छेदस्थानी चार येईल. पाहता या ठिकाणी चारने शून्य दशांश सात दोन पाच ला गुणायचं. आता गुणाकार पहा, चार पंचे वीस, हातचे आले दोन, चार दुने आठ, आठ आणि दोन दहा, हातचा आला एक, चार सत अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, हातचे आले दोन, चार शून्य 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 आणि दोन दोन आणि चार ने शून्यला गुणलं गुणाकार शून्यच येईल. आणि हे दशांश चिन्हाच्या पुढचे चार अंक म्हणून शून्य दशांश दोन नऊ शून्य शून्य असा हा गुणाकार मुलांना आलेला आहे. आणि छेदस्थानी एकला चार ने गुणा, गुणाकाराला चार. म्हणजेच पाहता मुलांनो, या ठिकाणी दशांश चिन्हामध्ये हे शेवटच्या शून्यांना किंमत नसते, म्हणून उत्तर काय आहे? शून्य दशांश दोन नऊ छेद चार. आता पहा मुलांनो, या ठिकाणी हा जो पर्याय दिलेले आहेत या पर्यायातील अंशस्थानच्या अंकामध्ये दशांश चिन्ह नाही, म्हणून हे दशांश चिन्ह काढून टाकायचे आपल्याला. दशांश चिन्हाच्या उजवीकडे दोन अंक आहेत, म्हणून या ठिकाणी अंशाला पण शंभर ने गुणा आणि छेदालाही शंभर ने गुणा. पहा बरं काय उत्तर येते, तर या ठिकाणी उत्तर येईल एकोणतीस दशांश चिन्ह एकोणतीस दशांश शून्य शून्य येईल पुढं, पुढच्या शून्याला किंमत नसल्यामुळे फक्त एकोणतीस उत्तर येईल आणि शंभरने चारला गुणलं गुणाकार येईल चारशे चारशे. उत्तर आलं एकोणतीस छेद चारशे आणि एकोणतीस छेद चारशे हे उत्तर मुलांना पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे. अगदी सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला ही उदाहरणं अशा पद्धतीने सोडवता आली पाहिजेत आणि तुम्ही जर काळजीपूर्वक उदाहरणं सोडवली तर मुलांना ही सर्व उदाहरणं तुम्हाला सोडवता येतील आणि परीक्षेला अशाच पद्धतीची उदाहरणं मुलांना येणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने आपण या ठिकाणी गणिताचा दोन हजार बावीसच्या पेपरचं स्पष्टीकरण मुलांना समजून घेतलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण जी प्रश्न आहेत, प्रश्नांची संख्या वीस गणिताचे प्रश्न घेतलेले नाहीत. का नाही घेतली? तर विद्यार्थ्यांनो, मागील वर्षीपासून गणित विषयाच्या प नवोदय परीक्षेचा जो गणित विषयाचा अभ्यासक्रम आहे त्यामध्ये बदल झालेला आहे. त्यातील सरळ व्याज, शेकडेवारी, वेळ कामांतर असे काही टॉपिक, घनफळ, पृष्ठफळ हे घटक काढण्यात आलेले आहेत आणि त्या घटकावरील प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले नाहीत, कारण ते तुम्हाला परीक्षेला देखील येणार नाहीत. म्हणून नवीन अभ्यासक्रमामध्ये जे घटक परीक्षेसाठी आहे त्या घटकावर आधारित सर्व प्रश्न आपण आता या ठिकाणी पाहिलेले आहेत. सायंकाळच्या तासिकेत आपण पुढच्या मानसिक क्षमता चाचणी आणि उतारा या घटकाची देखील तयारी करणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.